आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे आणि अ, विहित टाइमटेबलप्रमाणे छाननीची प्रक्रिया कुडाळ अ, तालुक्यासाठी पार पडलेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस मध्ये एकूण नऊ गट आणि अठरा गण आहेत. नऊ गटासाठी काल एकवीस जानेवारी पर अ, शेवटपर्यंत अठ्ठेचाळीस उमेदवारी अर्ज आम्हाला आमच्याकडे दाखल होते आणि अठरा गणासाठी चौसष्ट. तर आज छाननी अंती जिल्हा परिषद गट अठ्ठावीस, तीस आणि एकतीस यामध्ये अनुक्रमे एक, एक आणि तीन असे एकूण पाच अर्ज अवैध ठरलेले आहेत. म्हणजे गटाच्या अठ्ठेचाळीस उमेदवारी अर्जापैकी पाच नॉमिनेशन गेल्यामुळे त्रेचाळीस उमेदवारी अर्ज आज अ, दाखल आहेत. गण एकूण चौसष्ट अर्ज आमच्याकडे प्राप्त होते, त्यापैकी एकही अर्ज इथे बाद ठरलेला नाही. सर्व अर्ज वैध ठरलेले आहेत. त्यामुळे गणासाठी चौसष्ट उमेदवार आजही पात्र ठरत आहेत. असं एकूण एकशे बारा उमेदवारी अर्जापैकी आमच्याकडे पाच अर्ज अवैध ठरलेले असल्यामुळे एकशे सात उमेदवार आजही उमेदवारी म्हणून पात्र ठरत आहेत. धन्यवाद.